महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव देशसेवेसाठी कर्तव्यदक्ष जवानास श्रद्धांजली. पांढरेवाडीचे सुपुत्र हवालदार विनोद पवार यांचे निधन. परांडा तालुक्यातील पांढरेवाडी या छोट्याशा गावाने देशसेवेतील आपल्या लाडक्या सुपुत्रास कायमचा निरोप दिला. भारतीय सैन्यात 14 वर्षे 8 महिने प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवा बजावणारे हवालदार विनोद नवनाथ पवार यांचे दिनांक 15 मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे सेवेत असताना दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण पांढरेवाडी गावासह परिसरावर शोककळा पसरली. विनोद पवार हे भारतीय लष्करातील 316 मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी आपल्या सेवाकाळात पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, श्रीनगर, उत्तराखंड आणि अजमेर या देशाच्या अत्यंत संवेदनशील व धोकादायक सीमेवर अतुलनीय योगदान दिले होते. प्रत्येक ठिकाणी त्यांनी निष्ठा, शौर्य आणि कर्तव्यदक्षतेने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांच्या पार्थिवावर दिनांक 17 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या मूळ गावी पांढरेवाडी या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याआधी सकाळी 8 वाजता गावातून त्यांच्या अंत्ययात्रेस सुरुवात झाली. भारत माता की जय, विनोद पवार अमर रहे, वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीने भरून गेले होते. गावातील प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात अभिमान होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.